जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर राशीसाठी जानेवारी 2026 महिना प्रत्यक्षात कसा जाणार आहे हे पाहणार आहोत. हे राशीभविष्य गोड शब्दात गुंडाळलेलं नाही, तर जे घडू शकतं ते स्पष्टपणे सांगणारं आहे. हा महिना आराम देणारा नसून जबाबदारी शिकवणारा आणि दिशा ठरवणारा आहे. महिन्याचा एकूण प्रभाव. जानेवारी 2026 मध्ये मकर राशीच्या लोकांना सतत असं वाटेल की सगळ्या जबाबदाऱ्या एकाच वेळी समोर उभ्या राहिल्या आहेत. काम, पैसा आणि कुटुंब यामध्ये तोल सांभाळताना मानसिक दबाव वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला गोष्टी हळू चालतील आणि संयम सुटल्यासारखं वाटेल. हा महिना आनंद देणार नाही, पण तुम्हाला अधिक मजबूत बनवेल. करिअर व नोकरी. करिअरच्या बाबतीत जानेवारी 2026 मध्ये मेहनत जास्त आणि समाधान कमी असू शकतं. ऑफिसमध्ये कामाचा ताण वाढेल आणि जबाबदाऱ्या तुमच्यावरच येतील. तुम्ही जेवढं काम कराल तेवढं कौतुक लगेच मिळेलच असं नाही. वरिष्ठ लोक तुमची परीक्षा घेत आहेत असंच तुम्हाला जाणवेल. नोकरी बदलण्याचा विचार मनात येईल, पण हा महिना बदलासाठी सुरक्षित नाही. शांत राहून सध्याचं काम नीट पूर्ण करणं हेच योग्य ठरेल. व्यवसाय. व्यवसाय करणाऱ्या मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना चालू काम सांभाळण्याचा आहे. व्यवसाय थांबणार नाही, पण अपेक्षित वाढ दिसणार नाही. काही व्यवहार उशिरा पूर्ण होतील आणि काही निर्णय पुढे ढकलावे लागतील. ग्राहकांकडून पैसे येण्यास विलंब होऊ शकतो. या महिन्यात नवीन गुंतवणूक किंवा मोठा धोका टाळलेलाच चांगला. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत पैसा येईल, पण टिकवणं कठीण जाईल. घरगुती खर्च, कर्ज किंवा अचानक आलेली जबाबदारी हातातला पैसा कमी करेल. जुने आर्थिक प्रश्न पुन्हा समोर येऊ शकतात. कोणालाही उधार देणं किंवा हमी देण्या महिन्यात टाळावं. हा महिना पैसे वाढवण्याचा नाही, तर आर्थिक शिस्त ठेवण्याचा आहे. प्रेम जीवन. प्रेम जीवनात जानेवारी 2026 मध्ये थोडा अंतराचा अनुभव येईल. भावना असतील, पण त्या व्यक्त करणं कठीण जाईल. जोडीदाराला वाटू शकतं की तुम्ही कामात जास्त आणि नात्यात कमी आहात. जुने मुद्दे पुन्हा चर्चेत येऊ शकतात. सिंगल लोकांच्या आयुष्यात कोणी येऊ शकतं, पण तो संबंध लगेच स्थिर होईलच असं नाही. विवाह व दाम्पत्य जीवन. विवाहित मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना संयमाची मागणी करतो. कामाचा ताण घरात येण्याची शक्यता आहे. लहान गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात.
जर तुम्ही शांत राहिलात आणि ऐकून घेतलं तर मोठा वाद टाळता येईल. या महिन्यात समजूतदारपणा फार महत्त्वाचा आहे. कुटुंब व सामाजिक जीवन. कुटुंबात तुमच्यावर जबाबदारी जास्त राहील. घरातील लोक तुमच्याकडून अपेक्षा ठेवतील आणि निर्णयांमध्ये तुमच्यावर अवलंबून राहतील. कधी कधी तुम्हाला असं वाटेल की तुमच्या भावना कोणी ऐकत नाही. समाजात प्रतिष्ठा टिकवण्यासाठी काही गोष्टी मन मारून कराव्या लागू शकतात. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष केलं तर त्रास वाढू शकतो. थकवा, पाठदुखी, झोप न येणं आणि चिडचिड जाणवू शकते. मानसिक ताण शरीरावर परिणाम करेल. शरीर सतत संकेत देईल की थोडं थांबा आणि स्वतःकडे लक्ष द्या. मानसिक अवस्था. मानसिकदृष्ट्या हा महिना आतल्या संघर्षाचा आहे. कर्तव्य आणि स्वतःच्या भावना यामध्ये ओढाताण चालू राहील. तुम्ही बाहेरून मजबूत दिसाल, पण आतून थकलेले असाल. हा संघर्ष वाईट नाही, कारण याच काळात पुढील वाटचालीची दिशा ठरते. अंतिम निष्कर्ष. एकूणच पाहता जानेवारी 2026 हा महिना मकर राशीसाठी कठीण आहे, पण आवश्यक आहे. हा महिना आनंद देत नाही, पण शिस्त शिकवतो. फायदा लगेच दिसणार नाही, पण पाया मजबूत होईल. जर तुम्ही संयम, शांतता आणि वास्तव स्वीकारलं तर पुढील महिन्यात परिस्थिती हळूहळू बदलायला सुरुवात होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.